भाजपा आणि महायुतीने प्रचंड मोठे शक्ती प्रदर्शन करत सोलापूर राखीव लोकसभेसाठी आमदार राम सातपुते तर माढा लोकसभेसाठी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी अर्ज भरण्याच्या मिरवणुकीस हजारोंची गर्दी दिसून आली. यावेळी भाजप आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांची प्रचंड गर्दी, महापुरुषांना भक्तिभावाने केले जाणारे अभिवादन आणि नागरिकांचा प्रचंड जल्लोष असा त्रिवेणी संगम मंगळवारी सोलापूरकरांनी अनुभवला. भाजप व महायुतीचे सोलापूर लोकसभेचे उमेदवार आमदार राम सातपुते, माढा लोकसभेचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी मंगळवारी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत विजयी संकल्प रॅलीद्वारे ढोल ताशांच्या गजरात प्रचंड मोठे शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केले. छत्रपती श्री संभाजी महाराज चौकातून विजय संकल्प रॅलीला सुरुवात झाली. प्रारंभी छत्रपती श्री संभाजी महाराजांना अभिवादन करण्यात आले. विजय संकल्प रॅलीतील सजवलेल्या रथावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उमेदवार आमदार राम सातपुते, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी, माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख, माजी सहकार मंत्री आमदार सुभाष देशमुख, भाजपचे जिल्हाध्यक्ष आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार समाधान अवताडे, आमदार यशवंत माने, आमदार बबनराव शिंदे, आमदार संजय शिंदे, आमदार जयकुमार गोरे, आमदार शहाजी पाटील, माजी मंत्री प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे, माजी आमदार राजन पाटील, दीपक साळुंखे, प्रशांत परिचारक, भाजपचे ज्येष्ठ नेते किशोर देशपांडे, भाजपचे लोकसभा निवडणूक प्रमुख विक्रम देशमुख, शहराध्यक्ष नरेंद्र काळे, जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदारसिंह केदार, लोकसभा निवडणूक प्रमुख शहाजी पवार आदी होते. या विजय संकल्प रॅलीमध्ये भारतीय जनता party, Shiv Sena, Rashtrawadi Congress, Maharashtra Navnirman Sena, Republican Party of India Athawale गट, राष्ट्रीय समाज पक्ष, रयत क्रांती संघटना, जनसुराज्य पक्ष, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि कार्यकर्ते आपल्या पक्षांचे झेंडे घेऊन शेले परिधान करून सहभागी झाले होते. सजवलेल्या रथावर तसेच कार्यकर्त्यांकडे भाजप आणि महायुतीतील सर्व घटक पक्षांचे झेंडे फडकत होते. रथाच्या पुढे आणि मागे हजारो कार्यकर्ते जल्लोषात घोषणा देत होते. छत्रपती श्री संभाजी महाराज चौकातून सुरू झालेली विजय संकल्प रॅली छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक, मेकॅनिक चौक, सरस्वती चौक, चार हुतात्मा पुतळा येथे विसर्जित झाली. विजय संकल्प रॅली दरम्यान धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, सोलापूरचे चार हुतात्मे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. विजय संकल्प रॅली चार हुतात्मा पुतळा येथे आल्यानंतर या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा झाली. या रॅलीमध्ये हजारो कार्यकर्ते आणि नागरिक आदी सहभागी झाले होते. त्यापूर्वी भाजपा आणि महायुतीच्या विजय संकल्प रॅलीच्या मार्गावर नागरिकांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केले. रांगोळ्या काढून पुष्पवृष्टी करत फिर एक बार मोदी सरकार, अब की बार 400 पार, जय श्रीराम, जय भवानी, जय शिवराय, भारत माता की जय आदी घोषणांचा जयघोष नागरिक आणि कार्यकर्त्यांमधून अखंडपणे सुरू होता. नागरिकांनी केलेले हे स्वागत म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकास कामांना दिलेली पावतीच आहे, अशी प्रतिक्रिया भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी व्यक्त केली. माढा लोकसभेचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करताना मोहिते पाटलांवर जोरदार प्रहार केला.
पासून 7 रस्त्यापर्यंत माढा लोकसभा आणि सोलापूर लोकसभेच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित असणाऱ्या माझ्या सर्व भावांना जय श्रीराम, जय भीम. मित्रांनो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये मोदीजींनी जे काम केलंय, 10 वर्षाची विकासाची गंगा आणली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील भारत निर्मितीसाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याच्या या ठिकाणी जी हिंदवी स्वराज्य वाढवण्यासाठी जी या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची रॅली निघली, त्यानिमित्त उपस्थित सर्वांना मी नतमस्तक होतो.
विकास 5 वर्षामध्ये संपूर्ण सोलापूर आणि माढा लोकसभेचा झालेला विकास हे संपूर्ण आता देश जाणतोय. या ठिकाणी त्यांनी विकास पुरुष म्हणून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपस्थित आहे. मी आणि आमदार राम सातपुते साहेब असतील किंवा या मतदारसंघाचे खासदार असतील, विकासाचा प्रत्येक दिलेला शब्द ज्यांनी पाळला ते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्यासाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या. साहेब, तुम्हाला मी विश्वास देतो की हजारोच्या संख्येने या ठिकाणी आज.